बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो नमस्कार, मी अमित जोशी, बंदा आहे बिंदास आहे I love गोरेगावच्या माध्यमातून पुन्हा तुमच्या समोर आलोय. आज रविवार आहे. लोकसभेचं बिगुल कधीही वाजू शकतं, म्हणजे येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये लोकसभेचं बिगुल हे वाजणार आहे. आता सर्वांना प्रतीक्षा ही आहे की ज्यांनी बंडखोरी केली, ज्यांनी गद्दारी केली, गद्दारी मी एवढ्यासाठी म्हणतो कारण आपण एखाद्या व्यक्तीसाठी चांगलं काहीतरी करावं, त्याचं चांगलं व्हावं हे बघावं आणि त्याला मोठं करावं आणि नंतर त्या व्यक्तीने दगाफटका करावा, त्याला म्हणतात गद्दारी. त्यामुळे सर्वसामान्य जनता हे असं म्हणतात की एकनाथ शिंदे असू दे किंवा अजितदादा असो, यांनी जी बंडखोरी केली, जे बंड केलं, ती एक प्रकारे गद्दारी आहे आणि म्हणूनच मी गद्दार हा शब्द वापरलाय. आता सर्वसामान्य महाराष्ट्रातील जनतेला प्रश्न हा पडला आहे की या बंडखोरांचं काय होणार, विशेषतः एकनाथ शिंदे गटाचं, कारण शिवसेनेचा इतिहास आहे. शिवसेनेतून जेव्हा जेव्हा आमदार म्हणा खासदार म्हणा बाहेर पडलेले आहेत, बंड केलेलं आहे, त्यानंतर ते निवडून आलेले नाहीत. अनेक उदाहरणं आहेत, म्हणजे अगदी भुजबळांपासून एक नारायण राणेंपर्यंत तुम्ही जर हा इतिहास पाहिला तर जेवढी सोबत जातात त्यातले 90% जे आमदार असतात म्हणा किंवा खासदार असतात ते पराभूत होतात, त्यांना पराभवाची चव चाखावी लागते. आता 2024 एकनाथ शिंदे यांच्यासमोर सुरुवातीला सोबत गेले 12 खासदार, त्यानंतर गजानन कीर्तिकर हे गेले. 12 जणांचं आपण कळू शकतो की बाबा हे का गेले, तर एक तर त्यांना लालसा दिली गेली असेल किंवा ते एकनाथ शिंदेशी बांधील झालेले असतील किंवा एकनाथ शिंदेनी त्यांना पहिलीच पटवलेलं असेल किंवा त्यातील 4 ते 5 खासदारांवर ईडी किंवा सीबीआयची नजर होती, त्यामुळे पहिले 12 गेले. गजानन कीर्तिकर हे 13वे खासदार जे सोबत गेले, त्याला कारण वेगळं आहे. आता ते कारण काय आहे, त्यांचं उद्धव ठाकरेंबरोबर खटकलेलं किंवा मातोश्रीचे जे विचार होते, जे हिंदुत्व होतं ते त्यांना पटत नव्हतं. पण आता हे 13 खासदार 2024 मध्ये निवडून येणार का किंवा यांना तिकीट मिळणार का याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे. तर मला असं वाटतं की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत शिंदे गटाचे 7 खासदार हे डेंजर झोनमध्ये आहेत. डेंजर झोनमध्ये म्हणजे एक तर त्यांना तिकीट मिळणार नाही आणि मिळाली तरी ते विजयी होणार नाहीत, हा त्या त्या मतदारसंघातील कल आहे. त्यातील सर्वात पहिली नाव आहे भावना गवळी. वाशिममधून भावना गवळी 5 वेळा निवडून आले, पण यंदा त्या ब्लॅकलिस्टेड आहेत. ब्लॅकलिस्टेड एवढ्यासाठी लोकांमध्ये त्यांची लोकप्रियता ओसरलेली आहे. भाजपलाही तसं वाटतं. भाजपने जो सर्वे केला त्याच्यामध्ये भावना गवळी या पुन्हा निवडून येऊ शकत नाही असा त्यांचा सर्वे आहे. त्यामुळे भाजपचं असं म्हणणं आहे की भावना गवळीच्या जागी दुसऱ्यांना उमेदवारी द्या. दुसरं नाव आहे हातकणंगलमधले धैर्यशील माने. धैर्यशील माने यांचा पत्ता 100% कट होणार, कारण तिथे भाजपची नजर आहे. राष्ट्रवादीलाही तो मतदारसंघ हवा आहे, भाजपलाही तो मतदारसंघ हवा आहे. त्यामुळे धैर्यशील माने यांना उमेदवारी मिळणार की नाही हा प्रश्न आहे. तिसरा मावळमधले श्रीरंग बारणे. श्रीरंग बारणेंचं मतदारसंघात प्रभाव असला तरी ते मावळ तालुक्यावर, तिकडच्या मतदारसंघावर राष्ट्रवादी म्हणजे अजितदादांच्या गटाची नजर आहे. भाजपलाही तो मतदारसंघ हवा आहे. त्यानंतर चौथा येतो नाशिकमधले हेमंत गोडसे. हेमंत गोडसेंना तिकीट देऊ नये असं तेथील स्थानिक जे शिवसेनेची लोक आहेत त्यांचं म्हणणं आहे. एकनाथ शिंदे फारसे फेवरेबल दिसत नाहीत. भाजपलाही तो मतदारसंघ स्वतःसाठी हवा आहे, त्यामुळे तेही डेंजर झोनमध्ये आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे पालघरचे राजेंद्र गावित. राजेंद्र गावित यांना तिकीट मिळण्याची शक्यता फार कमी आहे. तिथे भाजपचा उमेदवार एखाद वेळी येऊ शकतो. त्याच्यानंतर पुढचा उमेदवार आपण घेतला तर मुंबईतले राहुल शेवाळे. राहुल शेवाळेंची ती स्थिती आहे. राहुल शेवाळेंचा जो मतदारसंघ आहे तो भाजप आणि शिवसेना यांच्यामुळे आलाय. ज्या पद्धतीने राहुल शेवाळे बाहेर पडले किंवा त्यांची जी प्रतिमा होती पूर्वीची ती पाहता राहुल शेवाळे पुन्हा निवडून येणं कठीण आहे. भाजपचा जो अंतर्गत सर्वे आहे म्हणा किंवा इतर काही खाजगी वाहिन्यांनी म्हणजे झी टीव्ही सोडून, कारण झी टीव्ही हा सुभाषचंद्र जे आहेत ते भाजपचेच आहेत, त्यामुळे ते काही त्यांच्या विरोधात लिहिणार नाही किंवा त्यांच्या विरोधात बोलणार नाही. त्यामुळे तो जर डाव वगळला तर बाकीचे जे चॅनल आहे त्यांचं म्हणणं आहे की राहुल शेवाळे डेंजर झोनमध्ये आहे. त्याच्यानंतर सदाशिव लोखंडे. सदाशिव लोखंडे शिर्डी मतदारसंघातील आहे. त्यांच्या विरोधात प्रचंड नाराजी आहे. भाजपलाही असं वाटतं की ते निवडून येणार नाही, त्यामुळे त्यांनाही उमेदवारी देऊ नये असं भाजपला वाटतंय. याचा अर्थ हा झाला की हे जे 7 खासदार आहेत ते डेंजर झोनमध्ये आहेत. त्यातच भाजपला उत्तर पश्चिम मतदारसंघ जो गजानन कीर्तिकरांचा आहे तो हवा आहे, त्यावर ते डोळे लावून बसलेले आहेत की हा मतदारसंघ गजानन कीर्तिकरांना न देता भाजपने लढवावा हा प्रयत्न सुरू आहे. त्याशिवाय आढळराव पाटील जे शिरूरमधले आहेत ते आता राष्ट्रवादीत जाण्याचा प्रयत्न करतात, कारण शिंदे गटाला तिथे जागा मिळणार नाही. रामदास कदम रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ सोडायला तयार नाहीत, पण तो त्यांना सोडावा लागणार, कारण तिथे नारायण राणे हे भाजपचे उमेदवार म्हणून येणार. त्याच्यानंतर पुढचं नाव जर आलं तर अडसूळ. जर उद्या नवनीत राणा या अमरावतीमधून जर भाजपच्या चिन्हावर लढल्या तर अडसूळ यांचा पत्ता कट होणार.
आता जर एकंदरीत विचार केला तर हे जे 8 खासदार आणि इच्छुक असे 3 खासदार असे जर सोडले तर शिंदे गटाला काय मिळणार? कारण 8 मधले मला असं वाटतं की कीर्तिकर आणि बारणे हे 2 जर सोडले तर 6 जण हे निश्चितपणे डेंजर झोनमध्ये आहेत. बाकीचे जे 3 आहेत त्यांना उमेदवारी मिळणार नाही. गजानन कीर्तिकर आणि बारणे यांना जर उमेदवारी मिळाली तर कदाचित तिथे अटीतटीची लढत होईल, परंतु या दोघांना वगळून जर दुसऱ्या उमेदवार जर भाजपने स्वतःचा दिला तर तिथे मात्र महाविकास आघाडीला चांगला फायदा होऊ शकतो, ही आजची स्थिती आहे. मग आता असं झालं की हे जर 7 खासदार जर डेंजर झोनमध्ये आहे तर शिंदेचं पुढे काय होणार? खरंच शिंदेचे एक खासदार पडणार का? किंवा भाजप 13 पैकी आज शिंदे म्हणतायत की आम्हाला 18 जागा पाहिजे, पण मला असं वाटतं की 8 ते 9 जास्तीत जास्त खेचून खेचून 10 जागा भाजप शिंदेच्या गटासाठी सोडेल आणि त्यातूनही 3 ते 4 खासदार मुश्किलीने जर भाजपचे म्हणजे शिंदेचे निवडून आले तर ती मेहरबानी ही भाजपच्या मताची असेल. त्यामुळे सध्याची स्थिती अशी आहे की जी गद्दारी म्हणा किंवा जे बंड शिंदेनी केलेलं आहे ते सर्वसामान्य जनतेला आवडलेलं नाहीये. त्यामुळे सर्वसामान्य जनता शिंदेच्या काही शिलेदारांना धक्का देणार हे निश्चित आहे. केवळ आताच नाही तर आमदारकी येईल तेव्हा देखील बघावं लागणार की महाराष्ट्रातील जनतेच्या मनात नेमकं काय आहे. नेमकं काय आहे म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातील जनता गद्दार या शब्दाला समर्थन देणार की गद्दार हा शब्द दूर करणार, ही ठरवणारी लोकसभेची आणि विधानसभेची निवडणूक आहे. उद्या जर जनतेने सर्वच्या सर्व बाहेर पडलेल्या खासदारांना निवडून दिलं तर समजायचं की लोकांना गद्दारी म्हणा, बंडखोरी म्हणा, बंड म्हणा याचा काही फरक पडत नाही. आपल्याला जो खासदार आवडतो, जो पक्ष आवडतो तोच आपला जवळचा, असं जनतेचं म्हणणं आहे, समजावं लागेल. परंतु ह्याच्यातले 70% खासदार जरी पराभूत झाले, जे बंडखोरी करून बाहेर पडले आहेत, गद्दारी करून बाहेर पडले आहेत, ते जर पराभूत झाले तर हे समजायचं की गद्दारी हा शब्द जनतेच्या डिक्शनरीमध्ये नाही, जनतेला ते आवडत नाही, जनता अशा नेत्यांना जवळ करणार नाही, करत नाही, हे त्याच्यातून स्पष्ट होईल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये त्याचा सर्वात मोठा फटका हा भाजपला बसेल. पण सध्याची जर लोकसभेची स्थिती बघाल तर निश्चितपणे शिंदे गट म्हणजे शिंदेची शिवसेना ही थोडीशी टेन्शनमध्ये आहे आणि त्यांचे 7 खासदार हे डेंजर झोनमध्ये आहेत. आता येऊया आपण दुसऱ्या टप्प्याकडे. दुसरा टप्पा हा गोरेगावचा आहे. तसं पाहायला गेला तर संपूर्ण मुंबईचा आहे. त्याला कारण असं आहे की दत्तक वस्ती योजना. दत्तक वस्ती योजना म्हणजे असं असतं की महिलांना, ज्या संस्था आहेत महिलांच्या, काही गरीब महिला असतात त्या एकत्र येऊन एक संस्था निर्माण करतात. त्या संस्थेला महानगरपालिकेकडून काम दिलं जातं. ते काम काय असतं तर विविध झोपडपट्ट्यांमध्ये जायचं, तिथे स्वच्छता करायची, तिकडची शौचालय आहेत, तिकडची गटार आहेत, तिकडचे रस्ते आहेत, ते सगळं साफ करायची ही जबाबदारी असते या महिलांची, म्हणजे या संस्थेची.
आज संपूर्ण मुंबईमध्ये जवळजवळ 10,000 महिला या कार्यक्रमात जोडल्या गेलेल्या आहेत. आता परिस्थिती अशी आहे की महानगरपालिकेने असं ठरवलं की नाही, हे लोक काहीतरी घोळ करतात, या संस्था, या महिला व्यवस्थित काम करत नाहीत, म्हणून त्यांनी एक मोठा कंत्राटदार तिथे नेमायचं ठरवलंय आणि 1400 कोटीचं बजेट हे पास केलं जाणार आहे. मला असं वाटतं हा घोटाळा आहे मोठा, हजारो कोटींचा भ्रष्टाचार आहे. कारण त्याला असं आहे की मला मिळालेली माहिती अशी आहे की कंत्राटदाराला प्रति व्यक्ती जी साफ करणार आहे तिला प्रति व्यक्ती पर डे 700 रुपये दिले जाणार आहेत. आता आपण थोडंसं मागे येऊया या महिलांबद्दल. या ज्या महिला आहेत, जसं गोरेगावात येऊया, गोरेगावात 39 संस्था आहेत महिलांच्या, त्याच्यामध्ये सर्वात जुन्या या आरती गावडे, त्या सर्वात जुन्या महिला ज्यांनी 2004 मध्ये हे काम सुरू केलं. तेव्हा कोणी त्या कामात बघायला तयार नव्हतं, महानगरपालिका हात घालायला तयार नव्हती, कारण गटारात हात कोण घालणार, लोकांची शौचालय साफ कोण करणार. अशा वेळी या महिला पुढे आल्या. या महिलांनी 2004 ते आज 2024 20 वर्ष खस्ता काढल्या, 20 वर्ष त्यांनी मेहनत घेतली, काम केलं. लोकांची धुणी भांडी असतील, लोकांची घाण काढली, शौचालय आहेत, गटारं साफ केली. भर पावसामध्ये आपली माणसं घेऊन या महिला तिथे स्वतः उभ्या राहतात, गटारं साफ करून घेतात, शौचालय साफ करून घेतात. झोपडपट्टीचा परिसर कसा स्वच्छ ठेवता येईल, रोगराईपासून झोपडपट्टी वासियांना कसं दूर ठेवता येईल याचा प्रयत्न या महिला करतात. अच्छा, या महिलांना मिळतं किती? तर 180 रुपये पर डे. आता तुम्ही सांगा 180 रुपये मध्ये कोण काम काय करणार? मग प्रश्न असा येतो की जेव्हा BMC सांगते की तुम्ही तिथे 10 माणसं लावा, 180 प्रमाणे आपण त्यांना देणार, मजा अशी असते की 300च्या खाली लोक काम करायला तयार नाही. जे मजूर आहेत ते 12 आणि 10 तासाची ड्युटी करण्यासाठी 300 रुपयाच्या खाली येत नाही. या महिलांनी पैसा कुठून आणायचा? कारण या गरीब महिला आहेत, या काही श्रीमंत नाही आहेत किंवा एकदम उच्च मध्यमवर्गीय नाही आहेत. यांना जे ते पैसे येतात त्याचाच ते वापर करत असतात. मग ते काय करतात की 9च्या जागी 6 माणसं वापरतात आणि जे तिघांचे पैसे असतात ते वाढवून या माणसांना देतात, स्वतःकडे काय ठेवत नाही. मग तुम्हाला प्रश्न असा पडला की जर या त्या देत नाही तर यांना पैसे कुठून मिळतात? तर यांना त्या झोपडपट्टीमधून महिन्याला हे लोक प्रत्येक घरामागून 10 रुपये 15 रुपये असे घेतात. तो त्यांचा फायदा असतो, त्याच्यावर त्यांचं घर चालतं. त्याच्यामध्ये काही महाभाग असे आहेत की राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, जे झोपडपट्टीत राहतात, ते दादागिरी करतात. आम्ही या पक्षाचे कार्यकर्ते, आम्ही या पक्षाचे पदाधिकारी, आम्ही पैसे देणार नाही, ते पैसे देत नाहीत. त्याच्या पुढची गोम अशी आहे की जेव्हा हे बिलिंग होतं, अच्छा बिलिंग यांची 3-3 महिने होत नाही.
3-3 महिन्यानंतर यांना पैसे मिळतात, पण कामगारांना तर द्यायचा आहे रोजचा किंवा आठवड्याचा पगार. मग त्यासाठी या महिला काय करतात, तर आपले दागिने गहाण ठेवतात, 3-3 4-4% व्याजावर पैसे उचलतात आणि कर्जबाजारी बनतात आणि पैसे देतात. अच्छा, पालिकेचे अधिकारी जे आहेत, आता पी दक्षिण विभागाचे अधिकारी जेव्हा या महिलांना त्यांचं पेमेंट करतात तेव्हा टेबलाखालून पैसे घेतात. आधी पैसे द्या, टक्के द्या आणि मग तुमचे पैसे आम्ही रिलीज करतो. म्हणजे तिकडेही त्यांना पैसे मोजावे लागतात. आता या सर्व गोंधळामध्ये असं झालं की या महिलांनाच बदनाम केलं गेलं की या महिला बरोबर काम करत नाहीत, पैशाचा गैरवापर करतात. पण एक साधी गोष्ट आहे की 180 रुपये पर डे तुम्ही देणार, त्याच्यात किती लोक काम करणार, त्या 180 मध्ये तुम्ही जर समजा 15% घेणार म्हणजे तुम्हाला गेले 27 रुपये, म्हणजे या महिलांच्या हातात आले 153 रुपये. 153 रुपयामध्ये काय काम होणार? पण तरी देखील पालिकेने काय केलं, सरकारच्या मदतीने ठपका या महिलांवर ठेवला आणि आता कंत्राटदार नेमला. कंत्राटदार कसे, तर 1400 कोटींचं जे बजेट आहे ते या स्वच्छता अभियानासाठी दिलंय. मला असं वाटतं की ही सर्व चुकीची बाब आहे. महिलांना उद्ध्वस्त करू नका, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका, त्यांच्या कुटुंबांचे तुम्ही शाप घेऊ नका. कारण या गरीब घरातून आलेल्या महिला आहेत, आजपर्यंत या इमान इतबारे काम करतायत, गेली 20 वर्ष 22 वर्ष या महिला काम करतायत आणि अचानकपणे जर तुम्ही त्यांना सांगाल की नाही आता तुम्हाला कंत्राट मिळणार नाही तर काय फायदा? मग त्यांना काय करावं लागेल? त्यांच्याकडे दुसरा उपाय काय? ज्यांना तुम्ही 1400 कोटीचं कंत्राट देणार 2-3 कंपन्यांना, ते काय करणार? ते स्वतः साफ करणार नाही करणार, ते मग सब कॉन्ट्रॅक्टर नेमणार, ते सब कॉन्ट्रॅक्टर ह्यांना देणार, म्हणजे 700चे 500, 500चे 300 आणि शेवटी 300चे 180 रुपयावर येणार आणि तेच काम पुन्हा इथे चालू राहणार. आज महिलांनी त्याला विरोध केलेला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. मला वाटतं उद्या मनसेतर्फे आक्रोश मेळावा देखील आहे या महिलांचा, कारण या 10-15 महिला नाही, गोरेगावातील 39 संस्था किंवा त्या संस्थेत काम करणाऱ्या 390 महिलांचा हा प्रश्न नाहीये, तर मुंबईतील 10,000 महिलांच्या रोजगाराचा प्रश्न आहे. सरकारने याचा गंभीरतेने विचार करायला पाहिजे. या महिला वाईट टाकल्या जाणार नाही, या महिलांवर अन्याय होणार नाही, या महिलांवर अत्याचार होणार नाही, याची काळजी आज सरकारने, विरोधी पक्षाने, सत्ताधारी पक्षाने घेणं गरजेचं आहे. आज एवढंच. मी अमित जोशी पुन्हा एकदा पुढच्या रविवारी नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.